नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. संयुक्त राष्ट्रात अमेरिकेनं रशियासारखेच मतदान करून जगाला आश्चर्यचकित केलंय. युक्रेनच्या अखंडतेवरील प्रस्तावाला त्र्याण्णव देशांनी पाठिंबा दिलाय, पण अमेरिकेनं विरोध केल्यानं नवी आघाडी चर्चेत आली आहे. ट्रम्प प्रशासन युद्ध समाप्तीसाठी प्रयत्नशील असून झेलेन्स्की यांच्यावर टीका वाढली आहे. प्रस्तावात रशियाचा उल्लेख नसून स्थायी शांततेचं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान भारतानं तटस्थ भूमिका घेत तिसरा मार्ग स्वीकारलाय. अमेरिकेच्या भूमिकेमुळे जागतिक स्थिरतेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शरद पवार हे आज हिंगोली जिल्ह्यातील नरसी येथे संत नामदेव महाराज यांच्या जन्मस्थानी दर्शन घेणार होते, पण त्यांचा दौरा रद्द झालाय. महाशिवरात्रीला त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या प्राजक्ता माळीच्या कार्यक्रमाला विरोध होतोय. सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरात परंपरा नाही असे सांगत माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी याबाबत ग्रामीण पोलिसांना एक पत्र लिहिलंय. बँकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी. स्टेट बँक ऑफ इंडियात एक हजार एकशे चौऱ्याण्णव रिक्त पदांसाठी भरती होणार आहे. यासाठी उमेदवाराची वयोमर्यादा साठ वर्ष इतकी निश्चित करण्यात आली आहे. बँकेतून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी. महाराष्ट्रात K S R T C बसेसवरील हल्ल्यांच्या घटनांसंदर्भात परिवहन विभागाच्या सचिवांना महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांशी बोलण्याचे निर्देश दिले आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री रामलिंगा रेड्डी यांनी दिली आहे. बेशिस्त वाहन चालकांना वाहतुकीची शिस्त लावण्यासाठी सुमारे दोन हजार पोलिसांची फौजच पुण्यातील रस्त्यांवर उतरली आहे. पोलिसांनी शहराच्या विविध भागात सोमवारी नाकाबंदी करून बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई केली आहे. केवळ दोन तासांत दीड हजारांहून अधिक वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. नाकाबंदी दरम्यान शहरातील अठ्ठ्याहत्तर महत्त्वाच्या ठिकाणी चार हजार एकशे सत्याऐंशी वाहन चालकांची तपासणी करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत आज सुनावणी पार पडणार आहे. लोकसभेनंतर राज्यात विधानसभा निवडणूक पार पडली, त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. न्यायालयानं पुढच्या सुनावणीसाठी पंचवीस फेब्रुवारी ही तारीख निश्चित केली होती. त्यानंतर आज सर्वोच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी होणार आहे. संत निरंकारी मिशनच्या अमृत प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्यात आळंदीतील इंद्रायणी नदीपात्र आणि दगडी घाटावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वच्छता दूतांनी एकत्र येत इंद्रायणीतून जलपर्णी, कपडे, गाळ काढून स्वच्छता केल्यानं पात्र काहीसं स्वच्छ झाले. संत निरंकारी मिशनच्या प्रोजेक्ट अमृत अंतर्गत निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षा महाराज व राजपिता रमित यांच्या उपस्थितीत देशभरात विविध ठिकाणच्या नद्या आणि शहराची सफाई केली जाते.
चॅम्पियन्स ट्रॉफीतील सामन्यात न्यूझीलंडनं बांगलादेशवर दणदणीत विजय मिळवत उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. दोनशे सत्तर धावांचं लक्ष्य घेऊन खेळताना न्यूझीलंडनं पाच गडी गमावून तेवीस चेंडू राखत सहज विजय मिळवला. रचिन रवींद्रनं शानदार एकशे बारा धावा फटकावत संघाच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली आहे, तर कर्णधार लॅथमनं पंचावन्न धावा करत मोलाची साथ दिली. या विजयासह न्यूझीलंड आणि भारत सेमीफायनलमध्ये पोहोचले, तर पाकिस्तान आणि बांगलादेश स्पर्धेतून बाहेर पडलेत. प्रसिद्ध गायिका रॉबर्टा फ्लॅक यांचं काल वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी मॅनहॅटन इथं निधन झालं. The first time ever I saw your face आणि killing me softly with his song यांसारख्या अजरामर गाण्यांनी त्यांनी संगीत विश्व गाजवलं. ग्रॅमी विजेता फ्लॅक यांनी आर अँड बी, जॅझ आणि पॉप संगीताला एक नवी दिशा दिली. त्यांच्या आवाजाची खोली आणि गाण्यांची संवेदनशीलता आजही लाखो चाहत्यांच्या हृदयात जिवंत आहे. त्यांच्या निधनानं संगीत विश्वात एक मोठी पोकळी निर्माण झाली असून त्यांचं योगदान हे अजरामर राहील. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.